bailgada sharyat एक असा खेळ जो आज रोजी खूप मोठा झाला, सर्वापर्यंत पोहोचला. बोटावर मोजण्या इतके लोक एवढेच असतील की त्यांना माहीत नाही. ग्लॅमर, गर्दी सगळं झालं आणि प्रत्येकजण यायला बघायला लागला. खूप नवीन लोक, खूप नवीन व्यावसायिक, पुढारी, नेते, सेलिब्रिटीज यायला लागल्या. शर्यतीच्या बैलांना प्रचंड मागणी व्हायला लागली. अगदी एक कोटी दहा लाख रुपये एवढी मागणी झालेला आपल्या सदाभाऊ मास्तर रेटरेकरांचा महिव्या. खरेदी म्हटलं तर रणजित निंबाळकर सर यांचा तब्बल एकसष्ट लाख रुपये रोख असा हा हिंदकेसरी सर्जा. पण मंडळी, काही लोक एवढे पैसे लावूनही त्यांची बैल पळाली नाही, पण इथे काहीही घडू शकते असं हे शर्यत क्षेत्र आहे. मात्र फक्त पंचवीस हजाराचा बैल असा पळायला लागला की त्याने अख्खा बैलगाडा शर्यत क्षेत्र अगदी गेल्या दोन महिन्यापासून हादरून टाकलंय आणि त्यांनी पूर्णच या शे शर्यत क्षेत्राची सोशल मीडियाची टी आर पी एकदम जाम करून टाकली. आणि तो म्हणजे दुसरं तिसरं कोण नाही, कालच्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानाचा एक नंबरचा मानकरी स्वराज आठशे पंचावन्न. स्वराज हा बैल त्याचे मालक राजूशेठ भोसले धामनेर यांनी सांगोला बाजार इथून खरेदी केला होता, मात्र पंचवीस हजार रुपये. आणि शेतकरी आपल्या ट्रॅक्टरवर प्रेम करते तसं त्यांनी ट्रॅक्टरच्या नावावरून त्याचं नाव ठेवलं स्वराज आठशे पंचावन्न. त्याला घरी आणलं तेव्हा अक्षरशः लोक काही पण नावं ठेवत होती, हा पळेल का, अवताला चालेल का, इथपर्यंत गोष्टी झाल्या होत्या. पण मालकाची असलेली जिद्द आणि अनोखी पारख याचं स्वराजने सोनं करून दाखवलं. स्वराजची खासियत म्हटलं तर तो दिसायला आपल्या साधारण बैलाप्रमाणेच आहे, वेगळं काही नाही आहे, पण त्याचा जो पळ आहे ती खरी त्याची खासियत आहे. तो चारी खांदी अंदाज न लावता येणारा पळ आहे त्याचा. म्हणजे भले भले लोकांकडून आपण ऐकलं की त्याचा जो पळ आहे तो कसा पळाल काही अंदाज लावता येत नाही, त्याचं एक खासियत आहे. आणि हे जे स्वराजचं उदाहरण आहे, हे बैलगाडी शर्यत क्षेत्रात नवीन जे तरुण आहे, बैल मालक आहे, जे आर्थिकदृष्ट्या गरीब आहे, यांच्यासाठी एक खूप मोठं आयडॉल उदाहरण आहे आणि आदर्श आहे की जास्त पैसे न लावता बी इथं नाव करता येतं. आणि काही लोक गरीबून हा ना नाद करत असतात, त्यांच्यासाठी तर हा एकदम मोठा मोठा म्हणजे मोठा धडाच आहे शिकायसाठी. त्याचे मालक कोरेगाव मैदानात एक नंबर केल्यानंतर अगदी माध्यमामध्ये डो त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं आणि ते भावनिक होऊन स्वतःला आवरू लागले. आणि नंतर त्यांनी खरं त्यांचं जे मत आहे ते मांडलं की आणि लोकांना खरं खरं सांगितलं की स्वराज चौसा झाल्यावर सगळ्यांचा बाप होणार. आणि मुंबईला तर डायरेक्ट त्यांनी ओपनच चॅलेंज दिलंय की कुणी पण भिडा, कोणताही खोंडा आतून टाका, जर शर्यत हरली तर स्वराज त्याला फुकट देऊन येणार, इथपर्यंत त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आणि असं ते म्हणणारे आम्ही आणि बऱ्याच लोकांनी पहिल्यांदाच ऐकले असा बैलगाडीवर असं इतकं ओपन चॅलेंज त्यांना आम्ही पहिल्यांदाच बघितलं. तर याचं कारण बी असं आहे की त्यांचा बैल बी तेवढाच पळतो आणि हे बघून खूप भारी वाटलं. एक नवीन माणसाने आणि त्याच्या बैलाने शर्यत क्षेत्रात खूप कमी दिवसात अगदी एक दोन महिन्यात नाव केलं आणि खूप अशा म्हणजे कुठलाही त्यांचा जास्त मोठा इतिहास नाही, खूप नवीनच आहे ते बी आणि खूपच काही गोष्ट आपल्याला शिकायला मिळाली. तर मंडळी, आपण स्वराज आठशे पंचावन्न त्याचे मालक आणि राजू शेठ भोसले यांना पुढील भविष्यासाठी आगामी शर्यतीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊया आणि इथेच थांबूया. मंडळी, तुम्हाला स्वराजचा आगळा वेगळा प्रवास कसा वाटला त्याबद्दल तुमचं क मत कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. लवकरच भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.